नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड माझी शेती या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता साडेपाच हजाराच्या भावावर सध्या हरभरा विकावा की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला साडेपाच हजाराच्या भावावर हरभरा विकावा की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की साडेपाच हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावा की मग थांबावं? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला वेळेवरती बघावयास मिळतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल की साडेपाच हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या हरभरा विकावा की मग थांबावं? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची सध्याची मागणी पुरवठ्याची स्थिती व त्याचबरोबर सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा या सर्वांचा भविष्यात हरभरा भावावरती काय परिणाम होऊ शकतो जर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेतली तर आपल्या मनातील सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की साडेपाच हजाराच्या भावावर सध्या हरभरा विकावा की मग थांबावं, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना मिळेल अचूक उत्तर. तर हेच अचूक उत्तर आता जाणून घेऊया. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही पाच हजार दोनशे पासून पाच हजार आठशेच्या दरम्यान आहे. भविष्याचा विचार केला तर मार्च महिन्यात नाफेडद्वारा सरकार मोठ्या प्रमाणात पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या हमी भावावरती सोया या ठिकाणी हरभऱ्याची खरेदी सुरू करणार आणि ही जी हरभऱ्याची खरेदी आहे याचा आधार हरभरा भावाला शंभर टक्के या ठिकाणी मिळणार. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात घ्या की मार्च महिन्यात पैशाची आवश्यकता असते म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये हरभरा आवक सुद्धा वाढणार, याच्यामुळे भाव घसरण्याची या ठिकाणी आहे शक्यता. याचा अर्थ मार्च महिन्यामध्ये एका कारणामुळे भाव वाढणार तर दुसऱ्या कारणामुळे भाव घटणार, याचा अर्थ भाव आहे त्या परिस्थितीत राहणार आणि हे फक्त मार्च महिन्यापुरतं मर्यादित न राहता भविष्यात एप्रिल महिन्यात सुद्धा असंच होणार. म्हणजे फार लवकर देशातील बाजारात हरभराचा भाव हा खूप मोठी तेजी दाखवेल याची शक्यता नाही. म्हणून जर पैशाची नितांत आवश्यकता असेल तर साडेपाच हजाराच्या भावावर आपण हरभरा विक्री करू शकतात. जर आपण एक महिना थांबू शकत असाल तर सरकारची खरेदी सुरू झाली की लगेचच रजिस्ट्रेशन करून सरकारला हरभरा विक्री करू शकतात. हा थोडासा वेळ लागेल पेमेंट येण्यासाठी. आणि जर तुम्ही जून जुलैपर्यंत थांबू शकत असाल तर नक्कीच सहा हजाराचा बाजारभाव आपल्याला मिळू शकतो. या भिन्न भिन्न आर्थिक परिस्थितीचा विचार करून आपली परिस्थिती कशी आहे याचा या ठिकाणी विनियोग करून त्यानंतर आपण ठरवावं की साडेपाच हजाराच्या भावावर सध्या हरभरा हा विकावा की मग थांबावं. या प्रश्नाचं उत्तर एका ओळीत देणं कठीण आहे. प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार प्रश्नाचं उत्तर बदलू शकते. यानुसार आपण निर्णय घ्यावा हीच आपणास कळकळीची विनंती. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ हा आपणास आवडलाच असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील.
तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.